हॅलो नमस्कार, मी जान्हवी, तुमचं माझ्या डेली रुटीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज सकाळी सकाळी गेली होती वॉकिंगला. वॉकिंग वगैरे करून आले आणि घरी आल्यावरच कामाला लागले. ते म्हणजे मला दळण दळायला द्यायचं होतं. ही आहे नाचणी, ज्याचा व्हिडिओ मी लवकरच यूट्यूबला अपलोड करेल की मी कशा पद्धतीने तिला साफ केली आहे. त्यानंतर मी मस्त फ्रेश वगैरे झाली आणि देवपूजा करायला घेतली. देवपूजा वगैरे आवरली तोवरच माझा ध्रुव उठला होता. त्याची पण मस्त आंघोळ वगैरे केली आणि त्याची तयारी करून तो निघाला होता मंदिरासाठी. तर त्याचं बघा काय चाललं होतं. त्याचं असं होतं की मी शूज माझ्या हातानेच घालेल, कारण मला सेल्फ इंडिपेंडंट व्हायचं आहे. मग तो निघाला होता मंदिरासाठी. दोघं बाप लेकं मस्त मंदिरात गेले. त्याच्यानंतर तो घरी आला, त्याला पपई कापून दिली. त्याला देताच तो त्याच्या पप्पाकडे गेला. त्याचं असं होतं, त्याला काही खायला दिलं का तो लगेच पप्पाला बोलवायला जातो की पप्पा तुम्ही पण खाऊन घ्या. त्याने मस्त पपई एन्जॉय करत करत खाल्ली. त्याच्यानंतर मग मी स्वयंपाक वगैरे करायला घेतला. आज दुपारच्या जेवणामध्ये होतं मस्त साबुदाणे, चकल्या आणि दही. ते ते पण ध्रुवने मस्त एन्जॉय करत खाल्लं. त्याच्यानंतर मी घेतली रोजची डेली आपली कामं करायला. घरातली कामं कोणत्याही स्त्रीला सुटत नसतात आणि ती कामं पूर्ण केल्याशिवाय कोणत्याही स्त्रीला पण चैन पडत नाही. एकदाची घरातली कामं संपली की तिलाही मस्त प्रसन्न वाटतं. मस्त किचन वगैरे क्लिनिंग करून घेतली, कपडे वगैरे वाळत घातले आणि ध्रुवला पण झोपी घातलं. आता मी देते तुम्हाला माझ्या कॅप्शनमध्ये दिलेल्या प्रश्नाचं उत्तर की काय झाली होती नेमकी माझी फजिती. तर माझी एक्झाम ही एक डिसेंबरपासून स्टार्ट होणार होती, म्हणून मी गावावरून आल्यानंतर बॅग तशीच राहू दिली होती. म्हटलं आपल्याला पंधरा दिवसामध्ये अजून गावाला जायचंच आहे तर कशाला बॅग वगैरे खाली करायची. पण आता एक्झाम मी बरोबर दीड महिन्यांनी पुढे गेली आणि तोपर्यंत बॅग अशीच राहू देणं हे काय मला योग्य वाटत नव्हतं. म्हटलं चला तर आता ही बॅग वगैरे खाली करून त्याला रचून देऊ. बॅग खालीच करायची होती, म्हटलं चला आता पूर्ण कपाटाचीच डीप क्लिनिंग वगैरे करून टाकू आणि पूर्ण तो रूमचीच डीप क्लिनिंग करू. मग मी कपाट वगैरे रचायला घेतलं, सगळा कपाटचा पसारा खाली फेकला आणि कपाट वगैरे छान रचून दिली. त्याचबरोबर पूर्ण रूमची डीप क्लिनिंग करायला घेतली. मला कपाट रचायला अजिबात आवडत नाही, पण एकदा का मी कपाट रचायला लागली की तिला पूर्ण मनापासून आणि एकदम व्यवस्थित पद्धतीने रचून देते. अशा पद्धतीने मस्त कपाट वगैरे रचली. तिथला जो काही पसारा होता तो सगळा साईडला केला आणि मस्त तिथं झाडझूड केली, पुसपास केली आणि तिथलाही पसारा व्यवस्थित पद्धतीने आवरून घेतला. आणि एकदा का मला सगळा पसारा आवरला गेला आणि रूम माझी पूर्ण क्लीन झाली तेव्हा मनाला एकदम प्रसन्न वाटत होतं. आणि रात्रीच्या जेवणामध्ये होतं मस्त साबुदाण्याचे वडे, भेंडीची भाजी, चपाती, दही, सलाड आणि मिरची. त्यानंतर ध्रुव आणि त्याचे पप्पा गेले होते फिरण्यासाठी. मी दळण दळून आलो होतं, ते मस्त डब्यामध्ये भरलं आणि असा संपला आमचा आजचा दिवस. Thank.